आपल्या सर्वांना दीपोत्सव दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. गेल्या चार पाच दिवसांपासून मी जालन्याच्या बाहेर होतो, मुंबईमध्ये. त्या ठिकाणी मीडिया बांधवांसोबत भेटीगाठी, काही संपादक असतील, काही सन्मान्य पत्रकार असतील, या सर्वांसोबत चर्चा या संदर्भात मुंबईमध्ये होतो. सर्वांसोबत चांगल्या प्रकारची चर्चा त्या ठिकाणी झाली. प्लॅनमध्ये नसताना सुद्धा मुंबईमध्ये दोन बैठका मुंबईतील समाज बांधवांसोबत झाल्या. वेळेवर आणि एकदम अचानक ठरलेल्या या बैठकांना प्रचंड प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला. आपल्या या आरक्षण लढ्याचा मुक्ती संग्राम जो सतरा सप्टेंबर पासून सुरू होता, राज्यभरातून प्रचंड प्रतिसाद, उत्साह समाज बांधवांचा या लढ्यामध्ये होता. आणि अगदी सुरुवातीपासून समाज बांधवांच्या मनामध्ये जी एक भावना आहे की आपण मुंबईला गेलं पाहिजे, कारण मुंबईमध्ये गेल्यानेच आमचे प्रश्न सुटतात, त्या संदर्भात जो उत्साह राज्यभरातील बांधवांमध्ये आहे, अगदी त्याच पद्धतीचा उत्साह मुंबईतील बांधवांमध्ये सुद्धा आहे. ज्याप्रमाणे राज्यभरातून धनगर बांधव मुंबईला जाण्यासाठी उत्सुक आहेत, तसेच मुंबईतील बांधव सुद्धा आपल्या सर्वांच्या स्वागतासाठी उत्सुक आहेत. अपेक्षा आहे मुंबईमध्ये जाण्याची वेळ येणार नाही. ज्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिलं, नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान यांनी आश्वासन दिलं, ते पाळतील. कारण स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांनी सुद्धा पंढरपूरला येऊन धनगर जमात बांधवांना आश्वासन दिलं होतं आणि ते सुद्धा आज वरतून पाहत असतील तर म्हणत असतील की नरेंद्र देवेंद्र, माझी फार इच्छा होती धनगर जमातीच्या एस टी आरक्षणाचा प्रश्न सोडवावा. पांडुरंगाच्या पंढरीमध्ये मी सुद्धा धनगर बांधवांना बोललो होतो, ते माझ्या हयातीत पूर्ण झालं नाही, ते तुम्ही तरी पाळा. आणि भाजप पक्षावर जे उपकार महाराष्ट्रातच नाही तर देशभरात धनगर जमात बांधवांना जे केले त्या उपकाराची परतफेड करा आणि तुम्ही सुद्धा दिलेला शब्द पाळा. आणि जर हे नाहीच झालं तर आपण निश्चितपणे जाऊयात मुंबईला. तत्पूर्वी दिवाळीच्या या सणामध्ये आपण सर्वांनी हा सण आपापल्या घरी उत्साहात साजरा करावा आणि दिवाळीनंतर आपण एक राज्यभरातील जे बांधव आहेत त्यातमध्ये उपोषणकर्ते असतील, आंदोलनकर्ते ज्यांनी या आरक्षणाच्या लढ्यामध्ये आपले योगदान दिलं, धनगर जमातीचे अभ्यासक असतील, विचारवंत असतील, लेखक असतील, या सर्वांची एक बैठक, मेळावा, दोन दिवसीय चिंतन शिबिर आपण घेणार आहोत. विशेष करून तरुण जे या लढ्यामध्ये आपलं योगदान देण्यासाठी इच्छुक आहेत, मग ते प्रत्यक्ष या राज्याच्या दौऱ्यामध्ये आमच्यासोबत फिरणं असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून आपलं योगदान देणं असेल, या सर्वांना या बैठकीसाठी निमंत्रण आहे, या चिंतन शिबिरासाठी नियोजन आहे. आज या शिबिराविषयी बऱ्यापैकी चिंतन झालं. ठिकाण माझ्या डोक्यामध्ये पहिल्यांदा जालना होतं, मध्ये रामभाऊंचे रामभाऊ लांडे आमचे इतिहास अभ्यासक त्यांनी सुचवलं की आपण नांदेडला घेतलं पाहिजे, पण त्या पद्धतीनं चाचपणी झाली. तिथे नांदेड किंवा जालना जे काय असेल हे येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये आपल्याला कळवण्यात येईल. चोवीस आणि पंचवीस तारखेला हे शिबिर दोन दिवसीय घ्यावं असा मानस सर्वांचा आहे. ठिकाण आपल्याला कळवले जाईल. आत्ताचं आजचं लाईव्ह येण्याचं खरं कारण तेच आहे की हा लढा <clears throat> अधिक व्यापक करण्यासाठी, राज्यभरातील समाज बांधवांचे आभार मानण्यासाठी त्यांच्यामध्ये एक नवीन ऊर्जा भरणे हे गरजेचे आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी राज्यभरात जाणार आहोत. मग कोणत्या जिल्ह्यात कसं गेलं पाहिजे, तो रूट कसा असला पाहिजे, कुठे आपला मेळावा होणार, कुठे आपली रॅली होणार, याबाबत बऱ्याच सूचना येत आहेत. या जे दोन दिवसाचं <coughs> चिंतन शिबिर होणार आहे.
त्या त्या ठिकाणीच आपण या सगळ्या गोष्टींचा आराखडा तयार करणार आहोत. घोषणा होऊ शकते. म्हणून ज्यांना ज्यांना वाटतं या लढ्यामध्ये आपलं योगदान असावं, या सर्वांनी त्या शिबिरासाठी यावं. आपल्या सूचना दररोज मेसेज फोनच्या माध्यमातून येतात, त्या सर्व स्वीकारार्ह आहेत. ज्या सूचनांचं पालन केलं गेलं पाहिजे किंवा त्या सूचना अंमलात आणल्या पाहिजे त्या होतील. परंतु माझी विनंती आहे की ज्यांना असं वाटतंय त्यांनी सर्वांनी त्या शिबिरामध्ये प्रत्यक्ष येऊन आपण समोरासमोर चर्चा या सर्व विषयांवर होणार आहे. आपण सर्व याल. ज्यांना येणं शक्य नाही त्यांनी त्या सूचना द्याव्यात. परत एकदा नम्रपणे सर्वांना सांगतो, ज्यांना ज्यांना ज्या ज्या प्रकारचं योगदान या लढ्यामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ते देऊ शकतात त्या सर्वांनी या शिबिरासाठी यावं. एक विनंती आहे, या शिबिरामध्ये कुठलाही नेता असणार नाही. धनगर समाजाचा एक घटक म्हणून, सामान्य बांधव म्हणून आपण सर्व त्या ठिकाणी येणार आहोत. मी सुद्धा त्या ठिकाणी आपल्यामध्ये बसून ऐकणार आहे. त्या ठिकाणी काही मान्यवर असतील ज्यांना आपण या शिबिरासाठी मार्गदर्शक म्हणून बोलवण्याचं ठरू, ते बोलतील, आपल्यात चर्चा होईल. त्यामुळं त्या ठिकाणी कसल्याही प्रकारची नेतेगिरी किंवा भाषणबाजी असणार नाही. तर धनगर जमातीच्या आरक्षण लढ्याविषयीचं चिंतन, पुढील दिशा याविषयी मी सुरुवातीला म्हटलो होतो की हा माझ्या आयुष्यातील शेवटचा लढा आहे. तो सर्टिफिकेट मिळेपर्यंत मी लढणार आहे आणि हीच भूमिका मला वाटतं राज्यातील बऱ्याच धनगर बांधवांनी घेतली आहे. आणि निश्चितपणे कुठलाही लढा ज्यावेळेस जनता त्या सर्वांनी हा लढा हातात घेतल्यामुळं हा धनगर जमातीच्या एस टी आरक्षण लढ्याच्या इतिहासातील शेवटचा लढा होणार आहे, यात अजिबात शंका नाही. परंतु आतापर्यंत बांधवांनो, उपोषण सुरू झाल्यापासून मग तो मोर्चा असेल किंवा उपोषण संपेपर्यंतचा जो हा लढा होता, उपोषण स्थगित करण्यापर्यंतचा, हा बऱ्यापैकी यशस्वी झाला आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण आपला जो उद्देश होता, समाज जागा होणे, समाज रस्त्यावर येणे, समाज संघटित होऊन सरकारला एक ताकद दाखवणे, इथपर्यंत आपण यशस्वी झालोय. येणाऱ्या काळात हा लढा ताकदीनं लढून आपल्याला अंतिम यश, आमच्या लेकराबाळांच्या कल्याणा कल्याणाचं जे ध्येय आमचं आहे, एस टी आरक्षणाची अंमलबजावणी होऊन घटनादत्त अधिकार आम्हाला मिळावा, आमच्या लेकराबाळांचं कल्याण व्हावं, आमच्या लेकराबाळांच्या हातामध्ये एस टी जमातीचं सर्टिफिकेट मिळावं, या यशाकडे जर आपल्याला जायचं असेल तर हा लढा ताकदीने लढत असताना तो नियोजनबद्ध पद्धतीने सुद्धा लढणे गरजेचं आहे. म्हणून सर्वांचं योगदान यामध्ये आवश्यक आहे. मी नेहमी म्हणत असतो, एकानं काहीच होत नाही, एकीनं काहीही होऊ शकतं. म्हणून ज्या पद्धतीनं जालन्यातील आंदोलनामध्ये जालना जिल्ह्यातील माझ्या सर्व बांधवांनी झोकून दिलं, राज्यभरातील माझ्या सर्व बांधवांनी, मायमाउल्यांनी, अहिल्याबाईंच्या लेकींनी या लढ्यामध्ये आपलं योगदान दिलं, म्हणून हा लढा इथपर्यंत आला. आणि आता यश हे जवळ दिसतंय, पण लढा ताकदीनं लढावा लागणार आहे. म्हणून आपण सर्वांनी यामध्ये अजून ताकदीनं सहभागी व्हावं. आम्ही आपल्याला लवकरच तारीख कळवू. माझी प्रकृती चांगली आहे, मी अजून दोन तीन दिवस जालन्यामध्ये आहे. चोवीस पंचवीस तारखेला शिबिर जिथं होईल, त्यानंतर पंचवीसला संध्याकाळी मी मुक्कामी धाराशिव इथं तुळजापूर नगरीमध्ये सव्वीस तारखेला एक वधूवर परिचय मेळावा आहे, त्या ठिकाणी मी सव्वीस तारखेला असणार आहे. त्यामुळे पंचवीस तारखेला जिथं कुठं आपला हा शिबिरांचा दोन दिवसीय कार्यक्रम आहे, त्यानंतर मी तुळजापूरकडे निघणार आहे. सव्वीस तारखेला पंचवीसला मुक्कामी तुळजापूर आणि सव्वीसला दिवसभर तुळजापूरला राहणार आहे. तो रूट कसा असेल ते सुद्धा आपल्याला कळवल्या जाईल. परत एकदा या दीपावलीच्या सर्व समाज बांधवांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. मला भेटायला ज्यांना शक्य असेल ते येऊ शकता आणि नाही जरी आलात तरी मला वाटतं आपण जिथे आहात तिथं आपल्या परिवारासोबत दिवाळीचा आनंद साजरा करा. या लढ्याविषयी आपल्या डोक्यात अजून काही कल्पना असतील त्याच्यावर प्लॅनिंग करा. सर्व मिळून हा लढा आपण समोर नेऊयात. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय मल्हार.